कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी 24 तास राबणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल आदर, स्नेह आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भागीरथी महिला संस्था, Rotary Club of Kolhapur Mid Town आणि Rotaract Club of Kolhapur Mid Town फिनिक्सच्या वतीनं गेली 15 वर्ष पोलीस रक्षाबंधन उपक्रम राबवला जातो. शनिवारी Kolhapur शहरातील 5 पोलीस ठाण्यात भागीरथी संस्थेच्या महिला सदस्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना स्नेह धागा बांधला.
भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी 36,000पेक्षा अधिक महिलांचं संघटन केलंय. स्वयंरोजगार, स्वसंरक्षण, आरोग्य रक्षण, स्वावलंबन आणि महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासह विविध उपक्रम भागीरथी संस्था राबवत आहे. गेल्या 15 वर्षांपासून भागीरथी संस्थेकडून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी रक्षाबंधन उपक्रमाचं आयोजन केलं जातं. यंदाही या उपक्रमात भागीरथी महिला संस्थेसोबतच Rotary Club of Kolhapur Mid Town आणि Rotaract Club of Kolhapur Mid Town Phoenix यांनी Kolhapur शहरातील जुना राजवाडा, लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजारामपुरी, करवीर आणि गांधीनगर पोलीस ठाण्यात पोलीस रक्षाबंधनाचा उपक्रम पार पाडला. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांची भागीरथी संस्थेच्या महिला सदस्यांनी भेट घेतली. पत्रकार अश्विनी टेंबे, स्मिता कोठावळे, ऐश्वर्या देसाई, सरिता हरुगले, संगीता पावले, संध्या मेढे, रोहिणी मेथे, स्नेहा केनभावी, प्रिया चिवटे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचं औक्षण करून आणि कृतज्ञता व्यक्त करत त्यांना राखी बांधली. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातही हा उपक्रम झाला. देवस्थान समितीच्या माजी सदस्या संगीता खाडे, रुपाली कुंभार, अश्विनी पंडत, अर्चना मेढे, शारदा पोटे, पूजा सन्नक्की, ज्योती धावारे यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखीचा धागा बांधला. तर शाहूपुरी पोलीस ठाण्यात शरयू भोसले, संगीता खाडे यांच्यासह महिला सदस्यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखी बांधली. चंद्रकला सिद्धनेर्ली, भाग्यश्री शितोळे, सीमा पालकर, शोभा चव्हाण, रंजना रणवरे, माणिक पाटील, साहिली तगारे यांनी राजारामपुरी पोलिसांना राखी बांधून स्नेह जपला. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक निवास पवार यांनी भागीरथी संस्थेच्या या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं. 5 वर्षाच्या चिमुकलीनं पोलीस निरीक्षक शिंदे यांना राखी बांधली. तसंच सुनीता घोडके, शमा घोडके, सुनीता कोळी, रंजना एडगे, सोहेज हकीम यांनीही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखी बांधली. दरम्यान गांधीनगर इथल्या भागीरथी महिला संस्था रोटरी क्लबच्या सदस्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी भाजपा महिला मोर्चा ग्रामीण जिल्हा सरचिटणीस सुलोचना नार्वेकर, स्वाती कुंभार, अनिता लोहार, संगीता शिंदे, विद्या चव्हाण, मीना गुरव, कांचन कामरा, शकुंतला वासवाणी, पूनम सेवलानी यांच्यासह महिला उपस्थित होत्या.